नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. मुंबईला हादरवून टाकणाऱ्या 1993च्या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी विशेष टाडा न्यायालयात सध्या शिक्षेसंदर्भात युक्तिवाद सुरू असून दोषींना आज शिक्षा सुनावली जाण्याची शक्यता आहे. टाडा न्यायालयानं गेल्या आठवड्यात 1993च्या मुंबई साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी अबू सालेमसह 6 जणांना दोषी ठरवलं होतं. अबू सालेम, मुस्तफा डोसा, फिरोज अब्दुल रशीद खान, ताहिर मर्चंट, करीम उल्लाह शेख आणि रियाज सिद्दीकी या 6 जणांना या प्रकरणी दोषी ठरवण्यात आलं आहे. या खटल्यातल्या पहिल्या प्रकरणाचा निकाल आधी लागला असून मुख्य आरोपी याकूब मेमनला सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार जुलै 2015ला फाशी देण्यात आली. या हल्ल्याचा सूत्रधार दाऊद इब्राहिम, मोहम्मद डोसा आणि टायगर मेमन हे फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. ठाणे जिल्ह्यातल्या कल्याण हाजी मलंग रस्त्यावर नेवाळी गावाजवळ असणाऱ्या संरक्षण दलाच्या नियोजित विमानतळासाठी जमीन संपादनाच्या मुद्द्यावरून गावकऱ्यांनी हिंसक आंदोलन केल्यानं पोलिसांनी पॅलेट गनचा वापर केला. गावकऱ्यांनी केलेल्या दगडफेकीत 12 पोलीस जखमी झाले, तर पॅलेट गनच्या गोळीबारात 11 गावकरी जखमी झाल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. नौदलाच्या प्रस्तावित विमानतळासाठी 1965 आणि 1980 अशा दोन टप्प्यात इथली 1600 एकर जमीन अधिग्रहित करण्यात आली होती. मात्र प्रत्यक्षात विमानतळाचं काम सुरू न झाल्यानं इथल्या बहुतांश जमिनीवर गावकरी शेती करतात. आता शेतीच्या लागवडीला विरोध केल्यानं आज हा उद्रेक झाला. गेल्या 3-4 वर्षांपासून इथले शेतकरी विमानतळाचं काम सुरू न झाल्यानं आमच्या जमिनी परत द्या अशी मागणी करत आहेत. देशातल्या सर्वात मोठ्या महापालिका रोखे योजनेची आज केंद्रीय शहर विकास मंत्री व्यंकय्या नायडू यांच्या हस्ते मुंबई शेअर बाजारात सुरुवात झाली. देशात सुरू असलेल्या शहरी पुनरुत्थान प्रक्रियेचं हे प्रतिबिंब असल्याचं प्रतिपादन त्यांनी यावेळी केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली होत असलेल्या देशाच्या प्रगतीकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागलं आहे असं ते म्हणाले. देशाच्या राष्ट्रीय उत्पन्नापैकी 60% उत्पन्न शहरी भागातून मिळत असतं आणि तंत्रज्ञानाच्या मदतीनं या भागातल्या जनतेचं जीवनमान उंचावण्यासाठी सरकार वचनबद्ध आहे अशी ग्वाही त्यांनी दिली. पुणेकरांना अविरत 24 तास पाणीपुरवठा व्हावा यासाठीच्या प्रकल्प उभारणीसाठी पुणे महानगरपालिकेनं हे 2264 कोटी रुपये मूल्याचे महापालिका रोखे विक्रीसाठी आणले आहेत. भांडवल वृद्धीसाठी भांडवली बाजारात विविध उद्योग समूहांनी आपल्या कंपन्यांची नोंदणी करणं हे सर्वश्रुत आहे, परंतु जनतेच्या प्राथमिक सोयी सुविधांसाठी राष्ट्रपतीपदासाठी आपला उमेदवार ठरवण्यासाठी विरोधी पक्षांची बैठक नवी दिल्ली इथं सुरू झाली आहे. काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्यासह डाव्या पक्षांचे ज्येष्ठ नेते या बैठकीला उपस्थित आहेत. मात्र राष्ट्रपतीपदाच्या उमेदवाराबाबत विरोधी पक्षांमध्ये मतभिन्नता दिसत आहे. संयुक्त जनता दलानं रामनाथ कोविंद यांना पाठिंबा द्यायचा निर्णय जाहीर केला आहे. त्यामुळे त्यांनी विरोधी पक्षांच्या आजच्या बैठकीवर बहिष्कार घातला आहे. जदयूनं रालोआच्या उमेदवाराला दिलेल्या पाठिंब्याबद्दल केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू यांनी बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांचे आभार मानले आहेत. तामिळनाडूचे मुख्यमंत्री के पलानीसामी यांच्या नेतृत्वाखालील अखिल भारतीय अण्णाद्रमुक पक्षाच्या अम्मा गटानंही कोविंद यांना पाठिंबा जाहीर केला आहे. टाळ मृदुंगाच्या गजरात विठ्ठल दर्शनाच्या ओढीनं पुण्याहून पंढरीकडे निघालेली संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सासवडमधला मुक्काम आटोपून आज सकाळी जेजुरीकडे निघाली आहे. या पालखीचा आज जेजुरीत मुक्काम आहे. तर संत तुकाराम महाराजांची पालखी भाणगाव चौफुला मार्गे वरवंड इथं आज मुक्कामाला राहणार आहे. पैठणहून पंढरीला निघालेली संत एकनाथ महाराजांची पालखी राक्षसभुवन इथून रायमोहला पोहोचली. ही पालखी आज रायमोह इथून गारमाथा मार्गे तांबाराजुरी आणि पुढे पाटोदा इथं मुक्काम करणार आहे. उद्या ही पालखी घुमारा पारगावला प्रस्थान करेल. वारकऱ्यांची वारी सुखद व्हावी म्हणून राज्य सरकारकडून उपाययोजना करण्यात आल्या आहेत. कार्टोसॅट 2 सह आणि इतर 30 उपग्रहांच्या प्रक्षेपणासाठी इस्रोच्या PSLV C 38 या प्रक्षेपकाची उलटगणना आज पहाटे सुरू झाली. श्रीहरिकोटा इथून उद्या सकाळी 9:29 या प्रक्षेपकाचं उड्डाण होईल. कार्टोसॅट 2 उपग्रहाद्वारे मिळणारी माहिती शहर आणि ग्रामीण नियोजन, भौगोलिक माहिती यासाठी उपयुक्त ठरणार आहे. इतर उपग्रहांमध्ये 29 नॅनो उपग्रह इतर देशांचे असून एक नॅनो उपग्रह कन्याकुमारी जिल्ह्यातल्या एका शैक्षणिक संस्थेनं तयार केला आहे. या सर्व 31 उपग्रहांचं एकूण वजन 955 किलोग्रॅम आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.